कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
ये ना पुढे ये ना, नाही त्या वेळेस पुढे पुढे करत असतेस ना, आता पुढे ये.
अगं हो ताई.
एक मिनिट मध्ये बोलायचं नाही. कुणाचा आला होता फोन? अगं दाखव ना. अच्छा, एवढ्या खाली आहे का नंबर? एवढे कॉल येतात तुला?
अगं एक मिनिट थांब ना, ती शोधते आहे ना, बघते ना ती.
काय झालं, सापडत नाहीये?
अरे असं कसं शक्य आहे? फोन नंबर कसा जाईल?
कसा सापडेल? कुणाचा फोन आला असेल तर सापडेल ना नंबर.
हा नाही भाऊ सीताई असं नाहीये. मी किचन मध्ये गेले, मला फोन आला, मी म्हंटल ना मला फोन आला, पण त्यांनी नाव नाही सांगितलं. मी परत फोन केला त्यांना.
अगं किती खोटारडी आहेस तू. नाही तू खोटी आहेसच, पण आता स्वतःच्या नवऱ्याच्या जीवावर उठली आहेस तू.
मी असं का करीन? माझं प्रेम आहे आशूवर, मी नाही केलं असं.
बस shiva, बस. आता आणखीन काहीही सिद्ध करायची गरज नाही, सगळं उघड आहे.
सीता एकदा
एकदा नाही 100दा स्वतःला समजावलं की सीता जाऊ दे, जाऊ दे, सोडून दे हा विषय, पण आता नाही. इतके दिवस मला वाटत होतं की तुझ्यामुळे आशूवर संकट येतात, पण आता मला कळतंय तूच आशूच्या जीवावर उठलीयस.
सीताई असं नाहीये, मी तुम्हाला
एक शब्द बोलू नकोस तू.
सीता शांत हो, तू शिवाला हात लावणार नाहीयेस. अरे तुम्ही काय बोलताय? अरे shiva अशी नाहीये, shiva या थराला जाऊ शकत नाही. आपण सगळे शिवाला ओळखतो ना, शिवाचं आशूवर किती प्रेम आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि shiva असं करेल का सांगा बरं? अरे मी तुम्हाला काय विचारतोय, मला माहिती आहे ना shiva असं करूच शकत नाही, shiva हे करूच शकत नाही. आणि नुसत्या एका फोटोनी काय कळतंय? आणि कीर्ती विसरलीस का ग? या शिवामुळे तू आज घरात आहेस, विसरलीस?
हो मला माहितीये. उपकार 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 आणि कायम तिचे उपकार. सतत तिच्या उपकारांचा पाडा वाचून ना तुम्ही तिच्या चुकांवर पांघरून घालतच आलाय भाऊ. आणि एक मिनिट, मला माहितीये, मला ना माहितीये मी हिच्यामुळे आज या घरात आहे, पण मी जी चूक केली होती ना ती ती ठीक होती भाऊ, पण मी कोणाच्या जीवावर नव्हते उठले हिच्यासारखी.
आणि मला ना माझ्या फॅमिलीची काळजी आहे.
कीर्ती, काळजी तिला पण आहे. हा, ती या घरची सून आहे, आशूची बायको आहे. मला नाही वाटत शिवाने हे केलं असेल.
बरोबर आहे तुमचं. मुळात शिवाबद्दल हा असा विचार करणं चुकीचंच आहे अगं.
ताई, काय चाललंय तुझं? मला वाटतं हे सगळं मिसअंडरस्टँडिंग आहे, आपण क्लिअर करूयात ना आपण.
नाही, मला सुद्धा हे म्हणणं पटतंय, कारण shiva या थराला कशाला जाईल ना. आशू, तुला काय वाटतंय?
shiva म्हणाली की तिला तुझ्याशी लग्न करायचंय आणि जर तिचं लग्न तुझ्याशी झालं नाही तर ती आयुष्यात लग्नच करणार नाही. मी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आशूचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तर म्हणाली की तू बाजूला झाली तर त्याला कसं माझ्या प्रेमात पडायचं हे मी माझं बघून घेईन. चंदनची आणि माझी भेट शिवानीच घडवून आणली. मी जर बाजूला झाले तर तिचा मार्ग मोकळा. तू एकट्याने केलंस ना सगळं, का कोणाची मदत घेतलीस?
होती, मला एका व्यक्तीची मदत होती.
कोणाची मदत?
तुझी बहीण shiva.
आशू, हे बघ, आम्हाला कोणाला काय वाटतं ना हे महत्वाचं नाहीये. हे बघ, तुझं आयुष्य आहे, तुला काय वाटतंय ते जास्त महत्वाचं आहे.
हो, shiva या थराला जाऊ शकते. shiva आपल्या प्रेमासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि shiva या थराला जाऊ शकते कारण तिचं माझ्यावर प्रेम आहे.
आशू, अरे तुझं डोकं फिरलंय का? काय बोलतोयस तू? एकीकडे तिचं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगतोयस आणि हे असले घाणेरडे आरोप करतोयस तिच्यावर.
भाऊ बरोबर बोलतोय आशू. अहो फक्त फोटो असताना तर विषय सोडला असता आपण, पण ती म्हणाली होती ना तिला कॉल आला होता, मग नंबर कुठे आहे तो? फोन तर तिचाच होता ना. आणि ते सगळं सोडा, तिने तिथे त्या ठिकाणी पोहोचणं तो पण योगायोग होता का? आणि तुम्हाला सगळ्यांना आठवत नसेल पण मी आठवण करून देते. ती म्हणाली होती ना आशूला तिकडे जाऊ नकोस म्हणून. म्हणजे हा प्लॅन आशूसाठी नव्हताच,
ती असं का करेल?
कारण हा प्लॅन नेहासाठी होता.
काय बोलताय तुम्ही हे? कुठले आरोप आहेत? मी असं का करीन?
कारण तू माझ्यावर प्रेम करतेस shiva, कारण तुझं प्रेम आहे ना माझ्यावर. आणि तू म्हंटली होतीस की तुझ्यासाठी मी वाटेल ते करू शकते.
हो, पण आशू, त्याचा इथे काय संबंध
आहे? सगळ्याचा एकमेकांशी संबंध आहे shiva. की Neha आपल्याला जॉईन काय झाली, आम्ही एकत्र काम काय करायला लागलो, दिवस दिवस एकत्र राहायला काय लागलो, तू इन्सिक्युअर झालीस. त्या मुलीची काय चूक आहे मला सांग? तिने काय केलं होतं? आज तिला काही झालं असतं तर ते.
आशू,
पण ही तुझी पहिली वेळ कुठे आहे shiva? हे सगळं तुझ्यासाठी नवीन नाहीये. तुझं माझ्यावर इतकं प्रेम आहे, तू काही करू शकतेस हे तू म्हणाली होतीस मला. आणि आज तू त्या थराला गेलीस.
तू ओळखतोस ना मला?
मी तुला ओळखतो, ठीक आहे. सांग मला, तो जो गुंड आहे त्या फोटो मधला, तो तुझ्या वस्तीतला गुंड आहे का नाही?
हो हो आहे, हो.
मग तू त्याला पैसे का देतेस तिथे?
कारण त्याचा मुलगा आजारी होता. रे
वा, काय कारण शोधलंयस ग.
माझा काय संबंध आहे जशी मी खरं बोलतेय.
तू खरं नाही बोलत आहेस shiva, तू खरं नाही बोलत आहेस. मला असं वाटत होतं की मी तुला ओळखू शकलोय, पण नाही.
तू आत्ता रागात आहेस, तुला काही कळत नाहीये तू काय बोलतोयस ते.
भाऊ, तुम्हाला कळत नाहीये, तुम्ही ना खूप साधे आहात भाऊ. तुम्हाला माहित नाही ही मुलगी काय काय करू शकते आणि काय काय नाही करू शकत. आज ही ज्या थराला गेली ना, त्यात नवल काही नाही हो.
आशू, अरे माझं प्रेम आहे तुझ्यावर.
हे भास्कर बास, हे खोटं प्रेमाचं जे नाटक आहे नको करू. मला तुझं तोंडही नाही बघायचंय. shiva निघतो.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.